बीडमधल्या घोटाळ्याच्या पुराव्यांचा पेन ड्राईव्ह अजित पवारांना दिला, सुरेश धस यांची माहिती. त्र्याहत्तर कोटींच्या बोगस बिलांबाबतही लेखी तक्रार. धनंजय मुंडेंबाबत अजितदादा जी भूमिका घेतील तीच अधिकृत असेल, दिल्लीत देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. बीडच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळे आक्रमक, संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात amit shah आंची भेट घेणार असल्याची माहिती. भाजपनं कधीही तडजोडीचं राजकारण केलेलं नाही, राज ठाकरेंनी केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांचं उत्तर, तर मुलाच्या पराभवावर आधी बोला, अमोल मिटकरींचा टोला. पुण्यात डीपीडीसीतून शिवसेनेला टाळल्याची चर्चा, विजय शिवतारेंना समितीत स्थान नाही, सुनील शेळके, राहुल कुल यांना मात्र संधी. भाजप शिवसेनेची पुन्हा युती झाली तर तो आनंदाचा क्षण, चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. सूत्रांची माहिती, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. लाडकी बहीणमध्ये परराज्यातील रॅकेटचा शिरकाव, लातूर सांगली जिल्ह्याच्या नावानं लॉग इन आयडी बनवून तब्बल एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरले. लाडकीमुळे वयोश्री योजनेमधील लाभार्थी वेटिंगवर, चार लाख लाभार्थी तीन हजारांच्या प्रतीक्षेत, नवीन अर्ज बंद. एमपीएससीचा पेपर परीक्षेआधीच फुटणार असेल तर सरकार काय करतंय? पेपर विक्रीवरून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूरांनी सरकारला केलं लक्ष्य. राज्यात जीबी सिंड्रोमचा धोका वाढला. साताऱ्यामध्ये जीबीएसच्या चार संशयित रुग्णांचा आकडा समोर, तर पंधरा वर्षांच्या आतील चार मुलांवरही उपचार सुरू.